मस्त झाली गड्या हे <laughs> भाकर. बरं झालं मिक्स घेतलं सगळं पीठ. संध्याकाळी ना यायच्यासाठी अशीच करीन, <laughs> येईल आवडेल. ओय बाई सांग, हॉलचा दरवाजा लावलाच नाही मी आतमधून, लोटलेलाच आहे. चल बाई पहिले दरवाजा लावून घेते. कसं हो, लक्षच नाही आले तिकडून त्या ताईसोबत बोलून दरवाजा लोटला ना आले आतमध्ये, कडी नाही लावली.
हा.
अय बाई कोण आलो? हे जा कसा आवाज, हे कसे काय येणार आहेत? हे थोडी येतात इतक्या लवकर. हा कोण आहे? एक मिनिट सांग बाई, दरवाजा उघडा राहिला, लक्षच नाही. हा एक मिनिट, आले आले म्हटलं.
अरे काय दरवाजे उघडे तिकडे, काय काय चालू आहे?
अहो तुम्ही, <laughs> मला वाटलं बरं तुमचा आवाज आला, पण अजून म्हटलं बाई तुम्ही इतक्या लवकर कसे काय येणार का, कसे काय गेले न आले? आणि दरवाजा ना आता मी ना त्या ताईसोबत बोलून राहिली होती, आपल्या समोरच्या दिसिंदी ताईसोबत, आणि आतमध्ये आली लक्षच नाही, ताट वाढून घेतलं ना आली जेवायला इथं. तुम्ही कसे काय घरी आले?
अरे बाबाचा फोन आला होता, ते आले.
बाबा हो का? म्हणजे आले म्हणजे असे अचानक?
<laughs> ते देऊन राहिले ते आपल्याला सरप्राईज, पण ते रेल्वे स्टेशन उतरले ते काही सुचून नाही राहिलं, म्हणून त्याने फोन केला की ये गळ्या घ्यायले, म्हणून मग मी आलो घरी. आता आज तर गाडी नव्हती नेली एक तर, नाही तर गाडी घेतलीच तर तिकडे तिकडून आणलंच तुम्ही त्याले. बरं दे बरं गाडीची चाबी.
होय बाई हो जा जा. मग रंजना आई सगळं जण आले काय? सगळं थोडंसं काही आईनं सांगितलं नाही आता 2 दिवसाच्या आधी तुम्ही फोन केला होता, आईनं काही म्हटली नाही की आम्ही येऊन राहिलो का काही?
<laughs> सरप्राईज होता ते आपल्याला, पण ते बिचकलं, त्याला काही सुचलं नाही येणं तर. <laughs> बरं आवर तू पटपट, ते येतात तर हा हे करून ठेव, स्वयंपाकाची तयारी कर. हा ते रात्रीपासून रेल्वेत असतील ते, मी जातो आणतो त्याला. चाबी कुठे ठेवली होती?
तिथंच होती हॉलमध्ये अटकवलेली.
हो तू तू पाहतो स्वयंपाकाची तयारी कर काही, हा काही लागत असेल तर पटकन जाऊन खालून घेऊन ये. दूध आहे ना, बाबाला आल्याला दुधाचा चहा लागेल.
हो हो आहे दूध वगैरे, आणि पाहते मी सगळं, जा तुम्ही घेऊन या त्यांना शांततेनं. <laughs> बाई अचानक सरप्राईज. <laughs> रंजना आली गेला गे, बापरे. चल बाई हे ताट देतो ठेवून राहता, पहिले आता वरण भाताचं कुकर लावून देते. सांग आजच मी काही केलं नाही, <laughs> आजच स्वयंपाकाचा मेळ नाही, लवकर पटकन वरण भाताचं कुकर लावते आणि भाजीला पाहते पालक आहे घरी, पालकाची भाजी करते आणि पोळ्या करते. आल्या आल्या भुका लागतील त्याले. बाई आज कपडे तसेच ठेवले होते मी, चल बाई पटकन मशीनचा एक लोड लावते, नाही तर आई म्हणते ना अशा असे घनाण्यासारखे कामं ठेवतो. <laughs> आजच व्यवस्थित कामं नाही केले ना, आजच लगे हे आले. चल बाई आवरते पटपट, नाही तर आई तर मलाच बोलतील.
आप्पाजी आपण जाऊ ना, चला ना आता, मोठे बाबा कधी येतील आपल्याला घ्यायले न काय? अरे नाही रे गड्या लकी, हे पाय सुचणार नाही ना आपल्याला. हा ती टॅक्सी करणं हे ते जाऊ दे ना, मोठे बाबा गाडी घेऊन येतात ना, हा गाडीत बसून सरकशी तर घरी जाऊ बेटा. हा सुचणार नाही आपल्याला एवढ्या मोठ्या शहरात काय करतो बा. हा इकडे तिकडे हिंडा लागेल, आजी संग आहे, आई संग आहे, हा त्या थैल्या कुठे मिरवतो. थांब ना, मी फोन लावला ना मोठे बाबाले, हा बाबा येतातच. अ आप्पाजी मोठे बाबा ड्युटीवर गेले असतील आता, लोक मोठे बाबा घरी थोडी असतात. मोठे बाबा आता संध्याकाळी येतील तर मग आपण संध्याकाळी लोक बसता का ती? मग मला कुरकुरे घेऊन द्या, मला भूक लागली, मला खाले बी द्या, मला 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 समोसा आणि कचोरी घेऊन द्या.
थांब तू 2 मिनिटं, ते कुरकुऱ्याचं पाकिट आण तुला जाय. हे घे 10 रुपये आणि जा कुरकुऱ्याचं पाकिट घे, अतूनच घे हा. आणि पाहिजे इकडे तिकडे जाऊ नको, या ते दुकान दिसते त्यातूनच घे बापा. रेल्वे जातात येतात नसताच बोर. आणि हे पाय ते कचोऱ्या गिचोऱ्याने खा लागत, कचो साजरं नसते म्हणे मोठे बाबा सांगत मला, काही साजरं नसते ते. आता घरीच जावं लागते हा. मोठ्या याच्या घरी गेले की जेवणच होते बाबू हा. पैसे द्या मग मी कुरकुरे घेतो. आई व तू कुरकुरे खातं का व? हे म्हटलं फोन केला मी सचिनले, तो सचिन येऊन राहिला घ्यायले. अहो मोठे बाबा मला माहित आहे ना, मला जाता येते, आपण जाऊ ना. हो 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 तुला माहित आहे, पण ते राहू दे, येतात ना मोठे बाबा. आले नसते तर मग तो संगत आलो असतो गड्या मी. हा एवढा मोठा नातू संघ आहे मग काय घोर आहे, पण ते येते ना आता मोठे बाबा. हा राहू दे मग आता, जाय तू कुरकुऱ्याचं पाकिट आणून खाय. नाही बा एक अजून घेतो रे, श्रावणीसाठी घेतो एक. हो <laughs> तिच्यासाठी घेतो ना, तिला सांगीन ना मी तुझ्यासाठी काय काय आणलं. ए मीच पोचलो सगळ्यात पहिले. मोठे बाबा तुम्ही लिफ्ट ना आले, मी पायऱ्या चढत आलो तरी बी बा मी तुमच्या पुढे पोचलो. <laughs> बेलबाजू.
हो आले आले वाटते बाई. अय्या.
मोठी मम्मी बाथरूम कुठे आहे? बाथरूम सू आली मले.
<laughs> जाय आतमध्ये दिसते तुला, जाय.
सरक सरक लय जोराची आली, ती चालती स्टेशनवर, पण आपाजीनं मला जाऊच नाही दिलं.
<laughs> ये रंजना. आई या, बॅग आहेत का? द्या मी घेते.
राहू दे राहू दे, मी घेतो. आई जाय हो.
माय बाई लयच पॉस घर आहे माय. खालीच तर माय बिल्डिंग एवढी पॉस, वदर आल्यावर तर त्याच्यापेक्षा पॉस माय बाई. <laughs> या आई बाबा या. अहो माय काय दोघ दोघ माय बाई रातभर त्या रेल्वेत काय झोप नाही लागत बाई वा. लय झोपायच्या शिटा काढल्या होत्या पण बाई मला झोप नाही लागली बाई वा. काही म्हण बाई रातभर जागीच होती मी. हे तरी माय झोपली माय बाई, मला नाही लागत बाई झोप. तो लकी झोपला, तो सासरे झोपले, मी जागीच होती बाई. येणारे जाणारे सुरूच माय रातभर. ओ my रातभर ते रेल्वे थांबते, लोक चढतात उतरतात, भेवही लागते ना माय बाई. असं वाटते माय कोण उतरते कोण चढते. मा ध्यानच होतं बाई, मी डोळ्याने लावला. <laughs> आई तसं काही नाही, आपलं रिझर्वेशन असलं की काही नसते भीती, सगळे आपल्यासारखे पॅसेंजर. <laughs> या हातपाय धुवा चला.
हे मॅट आहे ना बाई तुझी सासू.
<laughs> नाही नाही, माझी सासू आहेत ते चांगले आहेत ते. या आई, का हो, घेऊ लागू का सामान?
नाही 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 घेतो मी घेतो.
अ बाबू ते पांडी थैली बरोबर घेजो, खबर गोळ्या आहेत त्याच्यात, शेवया आहेत कुरळ्या आहेत, ते बरोबर घेजो ते, नाही तर चुरा करशील ओतलो किती छान सांभाळून आणली. त्याच्यावर नको ठेवून दे, दाखवू दे माझं तर. आणि त्या कुरुळ्याचा सारा चुरळ्या करशील तू निरा, काय नाही रे ते कुठं झालं की. <laughs> चला हात पाय धुवा, मी गिजर लावून ठेवलाय, गरम पाणी आहे मस्त. बाबा तुम्हाला गरम पाणी पाहिजे ना हात पाय धुवाले?
हातपाय नाही बाई, मी अंगच धुतो, अंग धुतो मी. ते आणू दे त्याला थैल्या घरात, कपडे काढू ते, मग मले माय ड्रेस देतातला, मी अंग धुतो बापा.
हो चालते, चल ना रंजना. हो लयच पॉस केलं माय बाई घर. तुम्ही तर म्हणा आमचं माय असो न तिलय मोठं तर तिलाच उलचा खुरांडा असते न लय मोठं घर नसते आणि गावात अंगण असते आणि हे असते, एवढा मोठा हाल माय बाई अजून काय पाहिजे माय बाई. आणि खाली लहान पाऊस आहे माय, एवढी मोठी बिल्डिंग.
अगं रंजना, हे अपार्टमेंट आहे का? आपली थोडी बिल्डिंग आहे. हा इथं ना आपला फ्लॅट. चल ना आतमध्ये पहा ना, ये ना. आता रिनोव्हेशन केलं ना, हे हॉल पण आता मोठा केला ना. हॉल छोटा होता पहिले, मोठा केला, सोफा बदलला. हं, तुला सांगितलं होतं मागे. हा सांगलं होतं ना माय बाई, माय मस्त केलं वा. ऐ तिकडे रंधाव नसेल, रंधावनात नको जाऊ, पहिले अंग धुई मग जाय. अशा स्वयंपाक खोलीशी ना तिकडे अंग धुतल्याशिवाय जाऊ नको ना. कशी असं रातभराची चालली तिकडे कुठे कुठे, सारे लोक त्या रेल्वेत कोण येते कोण उतरते, कशी आहेत कसे नाही, आणि चालली धसा धसा स्वयंपाक खोलीत. अंग धुई पहिले. ह आमची बुढी तर भले सोहळ्यातली. काय होऊन राहिलं पाहिलं फक्त डोकावून, काही जंतू नाही उडले त्याच्यात. मी काय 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 खाली लोळत आली काय? अगं काही नाही होत आई, तुला माहिती आहे ना आईचं किती स्वच्छतेचं आहे, <laughs> त्याच्यानं काही नाही ते काही नाही. अगं हे तिकडे बस ना, बाल्कनीत बस, थोडीशी हवा लागते छान. फॅन लावू का रंजना? एसी नाही का तुमच्या घरी? आ? हो एसी आहे ना, तर लावू का मग एसी? रूम मध्ये आहे मग एसी. आता का सकाळून सकाळून तू एसीत बसतं का? अंग तोंड धुई जसे ब्रश कर बाई. त्या रेल्वेतच गेलती बाई हे ब्रश घेऊन गिधाड माय तर संडास कसा बाई तो. मला तर बाई तर ते गेला वाट तीस धावासारखं होत जाय. हात माय बाई, मी नाही गेली बाई, हे गेली बाई 10 खेप 1000 खेप जात जाय माय, लगवील चालली यायला चालली, मी नाही गेली बाई वा. तुम्ही भल्या चोकटायच्या. जा मग आता आती पोराच्या घरी. माय बाई व बाथरूमात इथं लय साजरा स्टाईल लावल्या व. पा आई असं म्हणून मी तुम्हाला अशा स्टाईल लावू आपण. हा तुम्ही तर नाही म्हणा. पाय येईन कशी यायच्या घरी लावल्या. आशा ताई आमच्या घरी आल्या त्या वक्ती नाही म्हणलं तुम्ही की अशा लावा म्हणून, आम्ही बी लावल्या असत्या ना अशा. पा आयत्या बाई हे पा अशा बदर लोक असले तर कसे साजऱ्या लागतात. आपल्या घरी अर्ध्या लोकच लावल्या, अर्ध्या लोक स्टाईल आणि अर्ध्याच्या वदरते भीत साजरे नाही लागत, ते कंजूशी केल्यासारखं वाटते. अशा पा बरं कशा साजऱ्या लागतात मस्त, बुडापासून तर शेंड्या लोक किती मस्त दिसते. माय बाई लय मागाच्या असतील व. माय हानड कसं आहे व आता बाई बाई माय अंगावरच उडालं बाई पाणी.
अगं मम्मी तसं नसते ते, त्याला असं दाब फक्त थोडस.
आता माय कसं हो? ही फिरवल्यानं फिरत नाही बाई, हा कसा नळ आहे हो माय, बिघडेल तर नाही. हे काय बॅगाच घेऊन राहिले आतमध्ये, काय बसले तिथं कोणासोबत बोलून राहिले वाटते. याले पटकन पाठवते ब्रेड आणि बिस्किट आणायले. आता हे कसं चहासोबत याले ब्रेड बिस्किट दिले जातात.
हो ना, अच्छा अच्छा, हो हो, नाही काही नाही, फॅमिली हो, माझे आई वडील आहेत हो. अच्छा ठीक आहे हो.
मी काय म्हटलं, हे आणता का ब्रेड टोस्ट काही बिस्किट वगैरे?
का बरं तुला म्हटलं ना मग अशी जाण घेऊन ये.
पाहा मग मी घरातले कामं आटपले ना, माझं जाणं नाही झालं काही नाही. फक्त आता ब्रेड बिस्किट आता लकी आहे तर बाबाला थोडंसं दिलं तर मग कसं तेवढाच त्याला आधार. हा मग काही नाश्ता केल्यापेक्षा स्वयंपाकच होते, म्हणून म्हटलं की जा ना. हा काही आणा, ब्रेड आणा, बिस्किट आणा, नाही तर टोस्ट आणा. हा हे बघा दळण नाही दळलेलं तर तुम्ही काय करा, आटा घेऊन या. हा? 5 किलो आणा, नाही 10 किलो घेऊन या, 10 किलो आटा आणा.
काय आशा, दळण का नव्हतं दिलं?
आता मला माहित होतं काय हे अचानक येतात, म्हटलं आज देईन शांततेनं, आजच्या पुरता आहे फक्त. आता मग आता वेळेवर कुठं मी दळण देत बसू आता. हा आता सर्वजण आले तर मग आपण का आपल्या कामातच राहायचं का? घेऊन या ना आटा, काही होत नाही ना. हा 10 किलो घेऊन या. माय बाय बाय बाय, इकतचा आटा खातात का लागे आता बाई? पहा ना, पहा तुमच्या मोठ्या सुनीचा कारभार. आ इकतची कणिक खाते आणि घरून म्हणते गहू द्या आम्हाले, गहू द्या आम्हाले, 12 महिन्याचे गहू द्या, आणि दही न दिवस जिवार येते. पहा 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 कशी नवऱ्याला इकतचा आटा सांगून राहिली, आणि तुम्ही तर मलेच म्हणता मोठी लय हिताची आणि तू काही नाही करत. पा माय बाई, अति बाई किती मोठा कचरा आहे हे तर माय बाई, भल्ला बाई गिदाळा पाराय बाई व. पहा ना, एक पाहुणा आला नाही तर लागे दुकानात पोहा लागून राहिलो ना आटा इकतचा. <laughs> घरून गहू आणायच्या बाबतीत म्हणतात की आम्हाला इतके नाही पुरत, इतके द्या तितके द्या. आणि दयन दयन जीवार येते तुमच्या मोठ्या सुनीचं. इकतचा आटा खा आता तुम्ही त्या इकतच्या आट्याच्या पोळ्या.
बरं ठीक आहे, मी आणतो. जा हे घेऊन थांब बाजू, मी आतमध्ये ठेवतो या बॅगा आणि आणतो मग मी.
<laughs> रंजना, कर ना आंघोळ तू, बाबाची झाली असेल ना? हो करतो ना. माय तुम्ही इकतचा आटा खाता का हो? मग गहू आणता घरून एवढाले तर काय करता माय त्याची? अगं रंजना, विकतचं नाही खात. ते काय झालं, तर दळण द्यायचं राहिलं आणि म्हणजे आजच माझा दळणाचा दिवस होता, आजच दळत होती मी. पण ते आता तुम्ही अचानक आले, आता कुठं दळण निवडत बसून हे करत बसू, तुमच्यासोबत काही बसणं गप्पा गप्पा होतात म्हणून म्हटलं मी त्यांना. नाही तर आम्ही पण नाही खात. आता घरचेच गहू असतात, तर घरून गहू येतात तर मग आणि गिरणी पण खालीच आहे, मग आम्ही दळूनच आणतो. पण आता तुम्ही अचानकच आल्याच्यानं सगळं हे झालं थोडं. <laughs> काही नाही होत ना अगं, छान मिळते. आम्ही अचानक आल्याच्यानं तुम्हाला लय धावपळ झाली अशी नाही. आम्हाला वाटलं बाई, म्या म्हणलं पा, म्या म्हणलं होतं आता पहिले फोन करा माहिती येईल कोणाच्या घरी चाललो होतं. आता बाई म्हणलं लोकांच्या घरी चाललो का? हा, आणि बाई मामाजीला तर भलं माहिती सरप्राईज द्यायचं पडलं होतं. जाऊन पाहून त्याला लय हरिकी. मला वाटलंच बरं कोणाला हरिक नसते. पा शेवटी तुमच्या जीवावर आलं की नाही. काय या बुडाबुडीला समजते का व? स्वतः बरोबर दुसऱ्याचा अपमान करतात माय. अगं रंजना, मॅड आहे का तू? अपमान कसला त्याच्यात? पाहते बाई, तुम्हाला म्हटलं होतं ना फोन करून चला म्हणून. कोणाच्या घरी जा तर फोन करून जा. असं उठलं सुटलं कोणाच्या घरी जाऊ नाही. हं? दुसऱ्याच्या जीवावर येत असते. तुम्हाला तर बाई काहीच नाही. मा त्याच्या घरी खायची सोय नाही, दयन नाही दयेल काही नाही, आणि चाललं तुम्ही लोकांच्या घरी. रंजना, आई, रंजना शिल्लक बोलू नको काय? लोकांचं घर कसलं काय? लोकांचं घर आहे का हे? दाखवा द्या दे माय थैली, दे माय थैली नका हुसकू, माय सामानातला ते. रंजना, हे घेतो थैली आणि जाय धुया. आशा, या थैलीतलं काळो बाई सामान. हे बाय, याच्यात कुळ्या आहे, शेवया आहेत, न्यारा काढून ठेव, या धामधमीत फुटपाट होईल. तिकडे ठेव, हे पांढरी थैली ठेव तिकडेच. हो आई. आई आई, हे का लोकांचं घर आहे का? रंजना कशी शिल्लक बोलत राहते. आई, दळण ना आज मी दळतच होती, पण ना ते आज आता तुम्ही आता अचानक आले म्हणून मग माझं दळण दळले नाही. मग आता मी कुठे दळण दळत बसू म्हणून मी त्यांना म्हटलं की आटा घेऊन या. मग त्यात काय आहे आई? जाऊ दे बाई, आल्या आल्या डोकं खाऊ नका मला. आता मी अंग टाकतो. मला बाई तू शिंगलभर साजरा चहा करून दे आणि मी घंटाभर अंग टाकतो बाई. हो, झोप लागली तर लागू दे बाई मला, हो, रातभर जागी हो मी. आणि जे आले मला काही उठू नको, लय उशिरा येईन मी. तो काय हाय स्वयंपाक पाणी ते कर आणि तो सासऱ्याला नेली वाढून दे. हो आई, झोपा ना तुम्ही. कशी आहे वय रंजना?